दोन चार जणांनी याला ओढत ओढत एका रूम मध्ये नेला, मातोश्रीमध्येच रूम मध्ये नेऊन म्हणतात त्याला चांगला अर्धा तास लय धुतला, लय मारला आणि कोंडून ठेवला. आपल्या सुषमा अक्काचं चालू आहे फडफड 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 फडफड, त्यांचं चालू आहे आपलं. बाकी जे मेन आहेत ना उबाठा सेनेचे, त्या दोघांचंही स्टेटमेंट नाही हो. फाटक्या तोंडाचा संजय राऊत सकाळी उठलं की बरं का बरं का ते लोक नालायक आहेत बरं का ते म्हणजे काय त्या जे काय तो करत होता ना वक्तव्य, जो 5 वर्षापूर्वी उदयास आला, त्याच्या अगोदर तो कोण आहे काय कुणाला काही माहित नव्हतं, संजय राऊतला कोणी ओळखत. हा जो वाचाळवीर आहे याचा तर समाचार यांच्याच लोकांनी घेतला. आता समाचार घ्यायची वेळ आहे सुषमा अंधारेची. आज की सुरुवात संजय राऊतची झालेली आहे, त्याला चांगला टेचलेला आहे आणि त्याचं जे काय चालू आहे ना तुम्हाला माहिती का, आता हल्ली तो जास्त शरद पवारच्या पायावर लोटांगण घालतो. तो वारंवार शरद पवार माझे राजकीय गुरु आहेत. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. सर्वप्रथम आज भीमा कोरेगाव या ठिकाणी शौर्य दिन म्हणून साजरा केला जात असतो, तर त्या तमाम वीरांना विनम्र अभिवादन आणि विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय खरं फार महत्त्वाचा आहे बरं का. हे आपण वारंवार बोलत होतो, सुषमा अंधारे आणि संजय राऊत या दोघांनी शिवसेना संपवली. आपण वारंवार सांगत होतो पब्लिक, मी ही पब्लिक, तुम्ही ही पब्लिक, आपण वारंवार सांगत होतो, आपण बोलत होतो, सांगत होतो. त्याचं कारण आपला जीव कुठेतरी आपल्याला त्रास होत होता की बाळासाहेबांनी ज्या हिंदुत्वाच्या विचारावर शिवसेना चालू केली होती, ज्या मुद्द्यांवर चालू केली होती, ते मुद्दे कुठेतरी हा संजय राऊत आणि सुषमा अंधारे या दोघांनी पूर्णपणे वगळून टाकायला लावले उद्धव ठाकरेला. आणि राजकारणाच्या दावणीला जाऊन हे बांधल्या गेलेत धर्म गहाण ठेवून. उद्धव ठाकरे जसं संजय बाबा म्हणेल तसेच उडे मारत होते. त्याच्यानंतर काय उरलं सुरलं त्या सुषमाबाईनं बोलून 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 सगळं घालवलं, फार त्या करून करून नाही का. आणि आपलं काय त्या फाटक्या तोंडाचा संजय राऊत सकाळी उठलं की बरं का बरं का ते लोक नालायक आहेत बरं का ते म्हणजे काय त्या जे काय तो करत होता ना वक्तव्य जो 5 वर्षापूर्वी उदयास आला त्याच्या अगोदर तो कोण आहे काय कुणाला काही माहित नव्हतं. संजय राऊतला कोणी ओळखत नव्हतं, म्हणजे बाळासाहेबांच्या काळात तर अजिबातच नाही. परंतु 5 वर्षापूर्वी जो उदयास आला होता आणि त्याच्यानंतर 5 वर्ष त्यांनी जे काय तांडव माजवलं होतं महाराष्ट्रामध्ये आणि जे काय 5 वर्षात त्यांनी शिवसेना संपवून ठेवली ते आपण उघड्या डोळ्याने बघितले. परंतु मजेशीर विषय म्हणजे आज काय माहिती का, फार म्हणजे मजेशीर आणि महत्वाचा विषय आहे बरं का. काय झालं या वाल्मिक कराडच्या ह्याच्यामध्ये आणि हे जे काय विषय आता 22-23 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये उभे राहिले त्याच्यामध्ये हा फार महत्वाचा मुद्दा आहे, तो कुठेतरी साईडला राहिला. आता तुम्ही बघत असाल सगळेजण प्रतिक्रिया देत आहेत. संजय राऊत देतोय का प्रतिक्रिया? कुठल्याच माध्यमांसमोर तो नाहीये. ह्याच्यावर कोणी कधी चिंतन केलंय का, मंथन केलंय का, विचार केलाय का? तर काय झालं माहितीये का, याला आत्ता काहीतरी एक 7-8 दिवसापूर्वी म्हणतात मातोश्रीवर, फार महत्वाचा विषय आहे, विनंती आहे जास्तीत जास्त शेअर करा, प्रत्येकापर्यंत हा विषय गेला पाहिजे, कारण याच्यासोबत हे असंच व्हावं ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदुत्ववादी विचाराच्या माणसाच्या मनातली खदखद आहे आणि प्रत्येक हिंदुत्ववादी विचाराच्या माणसाला हे वाटत होतं. जी मी गोष्ट आता सांगणार आहे ती कहाणी म्हणा, ती गोष्ट म्हणा, तो विषय म्हणा, जे मी तुम्हाला सांगणार आहे हा विषय महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं हा घडावा, हे असं घडावं एक दिवस. आणि काय झालं माहिती का, उशिरा का होईना उद्धव बाबाला जाग आली. उद्धव बाबाला एकंदरीत कळून गेलं की आपलं वाटोळ या दोघांनीच केलं आणि त्याची सुरुवात उद्धव ठाकरेंनी केली बरं का मातोश्रीपासनं, हा ह्या राऊतपासनं केली, कारण सुरुवात राऊतनीच केली होती ना शिवसेनेला उतरती कळा त्याच्यापासूनच लागली. तर काय झालं माहिती का, बीएमसीची निवडणूक आलेली आहे आणि त्याची मीटिंग होती, मातोश्रीवर मीटिंग चालू असताना याचं ते माचाक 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 पाचाक, मीच फार श्रेष्ठ, माझ्याच विचाराने चालायचं, मी म्हणेल तसंच करायचं, असं त्यांचे काही लोक होते, 10, 15, 20 काय 25 असतील. मीटिंग चालू होती मातोश्रीवर आणि हा काय बाबा फार हमरी तुमरीवर आला आणि भांडायला उठला त्यांच्यावर. तो भांडायला उठल्याबरोबर म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे की हा प्री प्लॅनिंग होता उद्धव ठाकरेचा हा, कारण याच्यामध्ये उद्धव ठाकरेचं पण कुठेही स्टेटमेंट नाहीये वाल्मिक कराडच्या विषयामध्ये, त्याच्यानंतर संजय राऊतचंही नाहीये, आपल्या सुषमा अक्काचं चालू आहे फडफड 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 त्यांचं चालू आहे आपलं. बाकी जे मेन आहेत ना उबाठा सेनेचे, त्या दोघांचंही स्टेटमेंट नाही हो.
तर काय झालं माहितीये का, मग ते मीटिंग चालू होती, ठरलेलं असणार आहे की हा मचमच करायला लागला की उद्धव ठाकरेंनी सांगून ठेवलेलं होतं याला उचलायचा आणि याला मार मार मारायचा, बाद झाला आता याचं लय झालं, याच्यामुळं माझं वाटोळ झालं. म्हणजे खरं तर उद्धव ठाकरेच्या या निर्णयाचं स्वागतच करावं, हा स्वागतच करावं. उशिरा का होईना पण तुम्हाला जाग आली, हरकत नाही, हरकत नाही. हा सुरुवात याच्यापासून केली, सुष्मिचा नंबर पण लवकरच लागणार आहे. आणि काय झालं माहिती का, हा लागला माच माच पाच पाच फास फास करायला, त्या लोकांशी वाद घालायला लागला. मीटिंग चालू होती ती, त्यातल्या 2-4 जणांनी याला ओढत ओढत एका रूम मध्ये नेला, मातोश्रीमध्येच रूम मध्ये नेऊन म्हणतात त्याला चांगला अर्धा तास लय धुतला, लय मारला आणि कोंडून ठेवला. नंतर यांची मीटिंग झाली आणि नंतर मग म्हणजे काय झालं एकंदरीत, का उद्धव ठाकरे स्टेटमेंट देईनात, का संजय राऊत पुढे येईना? काय झालं माहिती का, संजय राऊतचा विषय असा झाला की त्याला काही म्हणतात असं, तो जो मुक्का मार बसलेला आहे त्याचं काही तोंडबिंड सुजलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते काय माध्यमांपुढे येईना, ते बरं बिरं झाल्यानंतर येईल असं एकंदरीत आहे. तर ह्याचा तर हा जो वाचाळवीर आहे याचा तर समाचार यांच्याच लोकांनी घेतला. आता समाचार घ्यायची वेळ आहे सुषमा अंधारेची. लवकर नंबर त्यांचाही लागेल, अशाच पद्धतीत त्यांनाही बोलवण्यात येईल. कारण काय माहिती का, ते खदगद आहे हो, तो राग आहे मनामध्ये, असं नाही ना चालणार, असं कसं होईल बरं. या दोन लोकांनी संपवली हो शिवसेना. हिंदुत्वाचं नामोनिशान त्या शिवसेनेला ठेवलं नाही. कोणत्या? उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे शिवसेना संपवली. हा, जी शिंदे साहेबांकडे आहे ती सुरक्षित आहे आणि अगदी जोमाने तिचं काम चालू आहे. आणि हिंदुत्व म्हणजे काय, श्वास आहे शिवसेनेचा, त्याच्यामुळं शिंदे साहेब ते कधीच सोडणार नाही, कारण त्यांचे गुरु आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दोघांनीही त्यांना ते धडे दिलेले आहेत आणि ते अगदी तंतोतंत त्याचं पालन करतील, त्याच्याबद्दल वादच नाही. परंतु महाराष्ट्राच्या जनतेला सांगायला फार आनंद वाटतोय आज की सुरुवात संजय राऊतची झालेली आहे, त्याला चांगला टेचलेला आहे आणि त्याचं जे काय चालू आहे ना तुम्हाला माहिती का, आता हल्ली तो जास्त शरद पवारच्या पायावर लोटांगण घालतो. तो वारंवार शरद पवार माझे राजकीय गुरु आहेत. अच्छा बर, तू शिवसेनेत करतो काम बाळासाहेबांच्या, ते उद्धवला नको मानू रे गुरु तू, ते काय तू काय समजतच नाही उद्धव ठाकरेला त्याच्याबद्दल, पण तू निदान म्हणू शकतो ना बाळासाहेब माझ्या ह्याच्यात नाही, तू आजकाल म्हणतो नाही नाही शरद पवार साहेब माझे गुरु आहेत राजकीय, त्याला गुरु मानावंच लागन, बाप मानावंच लागन शरद पवाराला. हा बर का, का ते माहिती आहे तुम्हाला, संख्याबळ कमी आहे आता. पुन्हा एकदा ज्या वेळेला खासदार व्हायचं त्यावेळेला इकडचं संख्याबळ कमी आहे आणि मग ते कसं तरी पायचाटेपणा करून, लाळचाटेपणा करून, काहीतरी करून शरद पवाराचे आपले काहीतरी याला मतं पडावी त्यांच्या उमेदवारांची म्हणून आपलं ते सारखं लोटांगण येणं चालू आहे. हा, आणि हे डोक्यात यांच्या सुद्धा आलं बरं का, उद्धव ठाकरेच्या पण हा कुणाच्याच बापाचा नाही. हा, याला आता संख्याबळ माझ्याकडे कमी असल्यामुळं हा तिकडं लाळ घोटेपणा करायला लागला, तिकडं हाजी हाजी हुजी हुजी. आपलं काय, एक तर संपवलं यानेच आपल्याला, ह्याच्यामुळंच आपण संपलोय. तर एकंदरीत काय तर सुरुवात झालेली आहे उबाठा सेनेमध्ये झोडाझोडीची, आणि ती संजय राऊतपासनं झालेली आहे. ती सुषमा अंधारेवर येऊन कधी थांबेल, तिचा नंबर कधी लागेल याची फार उत्सुकतेने आम्ही वाट बघत आहोत, फार उत्सुकतेने वाट बघत आहोत. त्यामुळं महाराष्ट्राने बघावं आता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचं येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होतंय. मला वाटतं उद्धव ठाकरेंनी जो निर्णय घेतला तो चांगलाच घेतला, पण तो जर माध्यमांसमोर मांडला तर फार बरं होईल. हा, म्हणजे त्यांना लोक पसंती दर्शवतील हे 100% खरं. लोक त्यांना पसंती दर्शवतील आणि स्वीकार करतील त्यांचा की ठीक आहे, सुबह का भुला शाम को घर वापस आए तो उसको भुला नहीं कहते, असं म्हणून हिंदुत्ववादी विचारांचे लोक जे आहेत ते माफही करतील बाळासाहेबांमुळे. परंतु यांनी मला असं वाटतं माध्यमांसमोर येऊन मातोश्रीवर जो काय घडलेला प्रकार आहे तो मला वाटतं प्रसारित करावा उद्धव ठाकरेंनी, ह्याची फार गरज आहे. तर हरकत नाहीये, आगे आगे देखो होता है क्या. लवकरच तुम्हाला, मला आणि आपल्या सर्वांना ही पण गुड न्यूज मिळणार आहे की वाचाळवीर एकाला तर मारलंय, आता ही बाई जी आहे हिचीही वर्णी लवकरात लवकर लागणार आहे. तर हरकत नाहीये, रजा घेते. लवकरच सुषमाबाईलाही मारण्याची खबर तुम्हाला मी देईल आणि त्यांच्याच कार्यकर्त्यांनी मारलं हीच खबर असणार आहे. रजा घेते.